कधी लक्षात आलंय का, आपण देवाला किती वेळा बोलवतो, पण देव कधी शांत बसतो, कधी उशिरा देतो, कधी तर कधी अगदी जवळ उभा असताना आपल्याला दिसतात सुद्धा नाही. कधी विचार केला आहे, देव शांत का बसतो? तुम्ही संकटात असता, आर्थिक अडचण, मानसिक घालमेल, घरातील कलह, अपयश, जेव्हा तेव्हा आपण म्हणतो, देवा आता तरी वाचव. पण उत्तर शांतता, निर्वात, एक प्रकारचं रिकामपण. आणि आपण घाबरतो. आपल्याला वाटतं देव माझ्याकडे बघत नाही, मागे पडलो, कुणीच नाही आता. पण Sant Tukaram Maharaj म्हणतात, देव कधीच शांत नसतो. तो फक्त पाहतो, तपासतो आणि योग्य क्षणी धडक देतो. आपण जे हरवल्यासारखं वाटतं, भंगलो असं वाटतं, अडकल्या असं वाटतं, तेव्हा तुकाराम महाराजांचा अभंग एकदम छातीवर हात ठेवून सांगतो, थांब, तू हरवलेला नाहीस, तू तपासला जातो आहेस. हा प्रवास सुरळीतपणे अनुभवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण पुढचे शब्द तुमच्या मनाची सखोलता हलवतील. आता शांत होऊन बसा. एक ता किमान दहा ते पंधरा मिनटं तरी तुम्हाला तुमच्या आतल्या आरशाशी बोलायचं आहे. पहिल्यांदा अभंग ऐकूया. ब्रह्महत्या मारिल्या गायी अन्विक काही पाप केले, एका जेने विकले काया पोवाडे ते सुन्याचे, नर मांस खादिली भाडी हाका हाडी म्हणून, अचे पाप केले तेने से जेने सोने अभिलाषे, उच्चारता मज ते पाप जिन्हे काप सुटतसे, तुका म्हणे कोरात्र रांड बेटा भांड मागो का मागो मागो नका. तुकाराम महाराजांनी या एका ओळीत, म्हणजे पहिल्या ओळीत, जी ब्रह्महत्या मारिल्या गायी अनेक काही पाप केले, या जी ओळी जी आक्रोशाची शांत भरली आहे ती थरारक आहे. ब्रह्महत्या हे पाप हे फक्त धार्मिक शब्दापलीकडे आहे. यात एक उपमा आहे, जी एक दहशत आहे. आपल्याकडे पवित्र्याचा, करुणेचा, संस्काराचा थोरला अंत. गाईला मारण्याचा अर्थ बाह्य वर्तनात दिसतो, पण महाराज म्हणतात आपण रोजच्या जीवनात एक तीच एक गोष्ट करतो. शब्दांनी, वागण्यांनी, नकारांनी आणि निदान आपल्या निरपराधाच्या गुप्त भागांवरून क्रि होणाऱ्या क्रियांनी. जेव्हा आपण सत्य बोलत नाही, तेव्हा जेव्हा आपण लाचारीच्या तळाखाली आपले नैतिक मूल्य लपवतो, तेव्हा आपण स्वतःच्या आतल्या गायी मारतो. तुम्ही विचार करा, प्रत्येक वेळी जेव्हा आपण नात्यांना फसवतो, एखाद्याचा विश्वास तोडतो, एखाद्यावर अन्याय करतो आणि प्रत्येक क्षणी आपण किती ब्रह्महत्या करतो. आणि हा ह्या पाप इतका गहिरा असतो की फक्त कर्मातच नाही तर मनाच्या अंतःकरणावर खोलवर असतो.
महाराज म्हणतात, ही हा पाप आपल्या आत्म्याला जखम करतो. जखम इतकी सखोल की शांतता, आनंद आणि परमात्म्याशी नातं सर्व मज्जा पाडत पाडतात. आता स्वतःला पहा. तुम्ही कधी क्षणभर थांबा आणि स्वतःशीच विचारा, आज मी कुठे प्रेम कमी केले, कुठे मैत्रीला विकले? हा प्रश्न तुमच्या आत एक लहानसा बुकटा उघडतो आणि मग लक्षात येते की बाहेरचे मोठे पाप दिसून येतात, पण आपलं आतलं पाप जे रोज होतं त्याची किंमत जास्त आहे. महाराज आपल्याला भीती न दाखवता साध्या भाषेत हा आरसा दाखवता आणि तो आरसा आपल्याला कपाळाला मारतो. <clears throat> एका जेने विकली कया पोवाडे त्या सुन्याचे. या ओळीमध्ये तुकाराम महाराजांनी एका साध्या पण अवघड प्रतीकाचा वापर केला. कन्या विकणे, जसे एखादी वस्तू विक विकली जाते तसाच नात्यांचा, पवित्र्यांचा विक्री करतो. पण आजचा काळ थोडा बदलला आहे. वस्तूची विक्री थेट नाही, परंतु नात्यांना, संस्कारांना, घरच्या अभिमानाला पैशांच्या बाजारात लिलाव केलं जातं. पवाडे म्हणजे घरातील सन्मान, विवेक, स्त्री गौरव हे पैसे स्वार्थ आणि प्रतिष्ठेसाठी फेकून देण्यात येतात. सोबतच्या व्यक्तीला मान वस्तू मानतो, त्याच्या आत्म्याचा आदर न करता वागणं, मुलीच्या मुलींच्यावर अन्याय करणं हे सर्व त्याच अर्थाचा प्रवाह आहे. महाराज येथे फक्त टीका करीत नाही, ते आपल्याला बोलवतात. हे पाप फक्त समाजाची बुरखी नाही, तर आपल्या अंतःकरणाची चोरी आहे. तुम्ही विचार केला का? एखाद्या एखाद्या नातीत किंवा तुम्ही एखाद्या नातीत तुम्ही केव्हा तडजोड केली, जेव्हा तुम्ही सहजतेने तुमचे मत, तुमचे संस्कार दुसऱ्याच्या मर्जीला देत आलात, हे तुमच्या हे हे तुकडे तुमच्या तुझ्या अंतःकरणात उठतात किंवा त्याचे परिणाम पुढे येतात. तुकाराम महाराज सहजपणे सांगतात, पवाडे नष्ट करणे म्हणजे संपूर्ण घराची, हृदयाची हानी. आपण हे ह्या आणि हे आपण रोज करतो. जबाबदारीऐवजी सोपा मार्ग पकडतो, निष्ठाऐवजी लाभ पाहतो. हे काही तात्पुरते दोष नाहीत, हळूहळू ते आपल्या आत्म्यात खोलवर घाण कर घाण घालतात. नरमांस खादली भाडी हाका हाडी म्हणून. या ओवीने जेव्हा नरमांस आणि भाडीची प्रतिमा उभी केली जाते, ती आपणाला थोडी कठोर वाटते. पण तुकाराम महाराज जेव्हा येथे केवळ पदार्थाची कथा करत नाही, ते नैतिकतेची गोष्ट करतात. नरमांस खाणे म्हणजेच इतरांच्या कष्टाचं आणि त्यांच्या आत्म्याचा उपयोग करून स्वतः बलाढ्य होणे. आपण इतरांची प्रतिष्ठा खाऊन, त्यांचे हक्क खाऊन आणि त्यांचं अस्तित्व लहान करून स्वतःचं स्वतः मोठे होण्याचा प्रयत्न करतो. हेच नरमांस खाणे आहे. आणि हाका हाडी हाका हाडी म्हणून म्हणजेच आपण आपले पाप मान्य न करता इतरांवर वढवतो. आपण दोष दुसऱ्यांवर टाकतो, स्वतःच्या गलत्या लपवतो आणि समाजाचे समाजाच्या विरोधात उभे राहून स्वतःला निर्मळ दाखवतो. म्हणजेच महाराज स्मरण करतात की पाप छुपवून ठेवले तरी तिची गंध दूर होत नाही, ती रोजच्या आयुष्यातून आणि नशिबातून वळणातून परत येते. या ओळीतून आपण शिकतो की इतरांच्या हक्कांचा आदर करणं आणि त्याचे श्रम मान्य करणं हेच खरे धर्म आहे. पैशाने, सन्मानाने किंवा नावाने कोणालाही उभारण्यापेक्षा इतरांची माणसं जपणं जास्त मोलाची बाब आहे. अचे पाप केले तेने जेणे सोने अभिलाषे. सुंदर पण भयानक ओळ. सोने अभिलाषा म्हणजेच लोभ. लोभाचे स्वरूप काळानुसार बदलते, परंतु त्याचा परिणाम नेहमीच सारखाच असतो. तो नाती फाडतो, मन जाचक करतो आणि आत्म्यावर अवनती घडवतो. तुकाराम महाराज खुलेआमपणे सांगतात, जेव्हा माणूस पैशासाठी पाप करतो तेव्हा स्वतःला, त्याच्या कुटुंबाला आणि समाजाला सर्वाधिक दुःख देतो. या भागात तुम्ही गहन विचार करा, अधिक खोलवर करा. पैशांसाठी केलेले निर्णय कधी मनाला शांत करतात का? बहुतेक वेळा एक क्षणिक सुख देतात, परंतु दीर्घकालीन जीवनात ते तुटलेल्या नात्यांसारखे ठरतात. महाराज जेव्हा महाराज आपल्याला हा आरसा देतात आणि त्याचा आवाज मंद नाही, तो तिखट, कटू आणि खराखुरा आहे. तुम्ही जेव्हा पैशाचा सत्याचा बचाव तुम्ही जेव्हा पैशासाठी सत्याचा बचाव करीत नाही, जेव्हा न्याय मागणाऱ्या आवाजाला दडपता तुम्ही, तेव्हा स्वतःला सोने अभिलाषीच्या साम्राज्यात पाडतात आणि ते सोडण्याची जगण्याची खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे. कारण पैशाचं देवत्व करणे म्हणजे आत्म्याची हत्या करणे. उच्चारित मज ते पाप जिने काप सुटत असे. या ओळीमध्ये तुकाराम महाराजांचं पाप पापांचं नाव उच्चारताच त्या आंतरिक भयांचं वर्णन करतात. काप सुटत असे म्हणजे पाप केल्यावर केवळ बाह्य परिणाम नाही, आतून एक थरार उमटतो, एक भय आणि अनिश्चितता. पाप पाप मनाला अशांत करतो, निद्रेला छिन्न करतो आणि भीतीच्या सावटाने जीवन भरून जीवनभर घेरून ठेवतो. तुम्ही जेव्हा एखादी वाईट गोष्ट करता, मग ती मोठी किंवा लहान, तेव्हा तुमच्या अंतःकरणात कुठेतरी घाबरलेलापण असतं. हेच आपल्याला आणि आपल्या कर्माला नियंत्रित करतं. महाराजांचं महाराज सांगतात की पाप फक्त कर्म नाही, ती एक मानसिक स्थिती आहे जी आपल्याला भविष्याला वळवते. आणि म्हणूनच पापांचं नाव उच्चारताच आतून कापणं हे चेतावणीचं आहे. वाटण्यापूर्वी थांब म्हणजे परत विचार कर. तुका म्हणे कोरात्र रांड बेटा भांड मागोन मागोना का. अखेरीस महाराज तीव्र शब्दात सांगतात, कोरात्र रांड जे असे लोक आहेत ज्यांनी मानवता, नाता आणि धर्म हे सर्व बाजूला ठेवूनच फक्त भांडण, द्वेष, अधिकाराची भूक राखली आहे. अशा माणसांना बेटा भांड मागो मागो नका.
म्हणजे त्यांच्या अंतःकरणात ते इतके बेरूपता भरलेली आहे की ते कधीच शांत राहत नाही. जीवन म्हणजे त्यांच्यासाठी पडदा. ते नेहमीच तणाव निर्माण करून सुख असण्यास देत नाहीत. तुकाराम महाराज चेतावणी देतात, अशा मानदशेची मुळे शोधातील लाजिरवाणी क्रिया का होतात आणि त्यांना आपण कसे सामोरं जातो. शेवटी तो म्हणतो की अशा लोकांपासून सावध राहा, पण त्यांना घृणा करून स्वतःचे मन कलुषित करू नका. अधिक चांगले अशी माणसं आज बदलण्याचा प्रयत्न करा, परंतु स्वतःची शुद्धता सांभाळा. आजचा अभंग तुम्हाला कदाचित कठोर वाणीने झळ मारल्यासारखा वाटला असेल, पण हा झटका तुमच्या आत्म्याला जागवण्यासाठीच होता. तुम्हाला जे काही दोष जाणवले ते दुरुस्त करा. जे काही तुम्हाला वेदना देतं त्यावर पाणी टाकून पुढे जा. आणि जिथे तुम्ही पाप केला असेल त्या जागी क्षमस्व म्हणा, सुधारणा करा आणि स्वतःला उभे करा. जर याने तुमच्या मनाला हलकं असेल, जर याने तुम्हाला मनाला हलवलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा अनुभव कॉमेंट्समध्ये लिहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच जीवन बदलणारे खो अभंग, खोल अर्थ आणि मार्गदर्शन आम्ही पुढे आणत राहू. जय हरी विठ्ठल.